कोळींद्रे येथे महिला रोजगार मेळावा उत्साहात, समाजसेवक नरसू शिंदे यांचा स्तुत्य उपक्रम. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी मार्गदर्शन, योजनांची माहिती आणि शाहिरी गीतांनी भरलेला मेळावा.
आजरा तालुक्यातील कोळींद्रे इथं समाजसेवक नरसू शिंदे यांच्या जनसेवा संस्थेच्या वतीनं 15 मे रोजी महिलांसाठी रोजगार मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवून स्वावलंबी करण्याच्या उद्देशानं घेण्यात आलेल्या या उपक्रमात विविध विषयांवर मोलाचं मार्गदर्शन करण्यात आलं. या मेळाव्यात प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असलेल्या शांताराम कांबळे यांनी कुटीर उद्योग आणि बचत गटांसाठी शासकीय योजनांची माहिती दिली. तर राष्ट्रीय प्रशिक्षक RY Patil यांनी महिलांनी स्वतःच्या गावातच उद्योग सुरू करून स्वाभिमानानं उभं राहण्याचं आवाहन केलं. KDCC बँकेचे शाखाधिकारी विजय कांबळे यांनी ताराराणी महिला सक्षमीकरण कर्ज योजनेची माहिती दिली आणि महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं सांगितलं. या कार्यक्रमात शाहीर विष्णू पाटील आणि सदानंद शिंदे यांनी शाहिरी गीतांच्या माध्यमातून वातावरणात रंग भरले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेवक नरसू शिंदे होते. कार्यक्रमाचं स्वागत सुरेश बुगडे यांनी केलं, तर सूत्रसंचालनही त्यांनीच केलं. या प्रसंगी शिवभक्ते अखलाकबाई मुजावर यांनी बोलताना नरसू शिंदे यांच्या कार्याची मुक्तकंठानं प्रशंसा केली. आपल्या मर्यादित आर्थिक परिस्थितीतूनही नरसू शिंदे समाजातील विविध घटकांना मदत करतायत. अशा समाजसेवकाला सर्वांनी मिळून आर्थिक पाठबळ द्यायला हवं, अशी भावनिक साथ त्यांनी उपस्थितांना घातली. कार्यक्रमाला सौ गीता जेधे, कोल्हापूर जिल्हा महिला उपप्रमुख, उद्योजिका लता रेडेकर, जिल्हा संघटक महेश लाखे, तालुका संघ संचालक जयराम संगपाळ, पत्रकार महादेव कुडव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसंच सुशांत नाईक, विठ्ठल आळवणे, सुदाम हरेर, रवींद्र शिंदे, राकेश शिंदे, आनंदा सुतार, जयश्री सावंत यांच्यासह अनेक स्वयंसेवकांनी उपक्रमासाठी मोलाचं सहकार्य केलं. कोळिंद्रेतील हा रोजगार मेळावा महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरलाय. मार्गदर्शन, प्रेरणा, योजनांची माहिती आणि सामाजिक सहकार्य या सगळ्यांचा संगम या उपक्रमातून साधला गेला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.